सुंदर दिसत आहे ना ही सजावट? अशी आकर्षक सजावट खूपच सहजतेने, कमी वेळात व कमी किमतीत करणे कोणालाही शक्य आहे. यासाठी आपल्याला आवश्यकता असते एका उरईची. अशा लहान मोठ्या आकाराच्या उरई आपल्या निकिता शॉपमध्ये बारा महिने सर्वात कमी किमतीमध्ये उपलब्ध असतात. अट्रॅक्टिव्ह कलर व डिझाईनमध्ये मिळणारी ही उरई तांबे किंवा पितळेची भासू शकते, परंतु ही उरई तांबे किंवा पितळेची नसून मेटलवर गोल्ड किंवा कॉपर प्लेटिंगमध्ये उपलब्ध असते. जरी धातूपासून बनलेली असली तरी वजनाला हलकी असल्यामुळे हाताळण्यास देखील सोपी पडते. लाईट वेट असल्यामुळे ही उरई आपण बाहेरगावी किंवा बाहेरदेशी गिफ्ट म्हणून पाठवू शकतो. उरईच्या मधील बाऊल भोवताली दिवे जोडलेले असतात. बाऊलचा आकार व दिव्यांची संख्या यानुसार उरईचा आकार वाढत जातो. जसा आकार वाढतो किंमतही वाढत जाते. आपल्याकडे सर्वात लहान आकाराची उरई साडेसात इंचाची आहे. सहा दिव्यांची उरई आहे. याच्या मधील बाऊलमध्ये फ्लोटिंग फ्लावर किंवा गुलाबाच्या पाकळ्या किंवा फुले ठेवून बाजूच्या दिव्यांमध्ये आपण टी कॅन्डल पेटवू शकतो. खूपच आकर्षक दिसते अशा पद्धतीने सजवलेली उरई. आपल्या आवश्यकतेनुसार व सण समारंभ उत्सवानुसार आपण विविध साईज व प्रकारची उरई निवडू शकता. गौरी गणपती, दसरा, दिवाळी, वाढदिवस, साखरपुडा, लग्न समारंभ, ॲनिव्हर्सरी, ओटी भरण अशा विविध सण उत्सवात व समारंभात या उरईचा उपयोग होणार आहे. ही उरई म्हणजे मस्त सजावटीचे सर्वात स्वस्त साधन आहे. शंभर रुपयात यापेक्षा भारी काय येणार आहे? शंभर, दीडशे, दोनशे, अडीचशे अशा किमतीमध्ये या उरई मिळतात. इतक्या लो कॉस्टमध्ये इतके अट्रॅक्टिव्ह डेकोरेशनचे साधन दुसरे कोणतेही नसेल. एकदा जरी याचा यूज झाला तरी पैसे वसूल आहे. पण आपण पुन्हा पुन्हा वेगवेगळ्या कार्यक्रमाला वेगवेगळ्या पद्धतीने सजावट करून वापरू शकतो. फक्त ही उरई धुताना कोणत्याही प्रकारचे स्ट्रॉंग डिटर्जंट किंवा पॉलिश वापरू नये व घासणी न वापरता साफ करावे. तसेच उरईच्या दिव्यांमध्ये शक्यतो टी कॅन्डलचा वापर करावा. तेलाचे दिवे लावणे टाळावे. तेलाच्या दिव्यांमुळे थोडासा काळसरपणा येऊ शकतो. यावर सोपा उपाय म्हणजे कलर स्प्रे. साधारणतः दीडशे रुपयात गोल्डन तसेच कॉपर कलर स्प्रेची बॉटल मार्केटमध्ये मिळते. हा कलर स्प्रे वापरून आपण ही उरई पुन्हा पुन्हा चमकवू शकतो व पुन्हा पुन्हा या उरईचा आपण दीर्घकाळ वापर करू शकतो. अशा उरईचे अनेक नवीन नवीन डिझाईन आपल्या निकिता शॉपमध्ये कायम येत राहतात व यांच्या किमती इतर कोणत्याही दुकानापेक्षा किंवा ऑनलाईनपेक्षा आपल्याकडे कमीच असतात. तरी एकदा आपल्या निकिता शॉपला व्हिजिट करावे व अशाच विविध वस्तूंची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या निकिता तुळशीबाग या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावे. धन्यवाद.